नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही एक शेतकरी आहात व pm Kisan योजनेअंतर्गत जो सहा हजार रुपयाचा हप्ता भेटला होता गेल्या काही दिवसामध्ये, तो तुमच्या बँक खात्यामध्ये आला नाही व असे काही शेतकरी आहे मित्रांनो, त्यांना चारच हजार रुपये आले आहेत व दोन हजार रुपये वरचे आले नाहीत. तर मित्रांनो, हे न येण्याचं कारण काय आहे हे आपल्याला सोल्युशन सापडलं आहे. यूट्यूबवरती भरपूर असे व्हिडिओ आहेत, त्याच्यामध्ये काही सोल्युशन भेटतं आपल्याला, पण परमनंट सोल्युशन भेटत नाही. तर आपण आज परमनंट सोल्युशन घेऊन आलेलो आहोत. तर त्याच्यासाठी आपला हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण की याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के सोल्युशन भेटेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय काय प्रोसेस करावं लागेल आणि येणारा जो हप्ता पुढच्या वेळेस जो सहा हजार रुपयाचा येणार आहे त्यापास त्यापासून तुम्ही वंचित राहिले नाही पाहिजे. तर आपण शंभर टक्के सोल्युशन या व्हिडिओमध्ये बघू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला यायचं आहे मित्रांनो, तुमच्या मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करून घ्यायचं आहे. आधार बँक सीडिंग असं वरती टाईप करून घ्यायचं आहे. इथं जी पहिली लिंक दिसेल तुम्हाला आधार बँक स्टेटस, तर इथं तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो थोडं वेट करायचं आहे. नंतर तुम्हाला थोडं खाली यायचं आहे मित्रांनो. खाली आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात एक ऑप्शन दिसेल बँक सीडिंग स्टेटस, तर तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर आणि कॅप्चा फिल करून जो लॉग इन ओ टी पीवरती क्लिक करा. त्याच्यानंतर तुमचं अकाउंट लॉग इन करून घ्यायचं आहे आधारच्या पोर्टलला. इथे तुम्हाला अकाउंट लॉग इन केल्यानंतर मित्रांनो तुमचं जे इथं जे कोपऱ्यामध्ये बघू शकता उजव्या साईडला तुमचा फोटो येईल व तुम्ही थोडं खाली गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला संपूर्ण तुमची आतापर्यंत जे अपडेट केलेलं आहे ते डिटेल इथे दिसेल. आता काय करायचं आहे नेमकं ते पण आपण ह्यामध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला थोडं वरती यायचं आहे. आता इथं बँक सीडिंग स्टेटस हे तुम्हाला दिसत आहे. आता इथे बघू शकतात आपल्या आधारला एक बँक लिंक आहे आणि त्याचं स्टेटस जे आहे ते ॲक्टिव्ह आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर ही प्रोसेस केल्यावर तुमची कोणती ना कोणती, आता दोन प्रत्येक शेतकऱ्याचे दोन तीन किंवा चार अकाउंट असतात आणि ते कोणतं आहे तर इथं भरपूर अशी लिस्ट येईल. आता आपल्या आधारला एकच लिंक बँक आहे, त्याच्यामुळे एकच अकाउंट आलं आहे. आता तुम्हाला इथं दोन तीन जरी बँके दाखवल्या तर त्या बँकेचं स्टेटस कोणत्या ना कोणत्या एका बँकेचं ॲक्टिव्ह पाहिजे. ॲक्टिव्ह असेल तर त्याच खात्यामध्ये तुमचे पी एम किसानचे पैसे गेलेले आहेत, तुम्हाला ते चेक करायचं आहे. आणि जर मित्रांनो ॲक्टिव्ह स्टेटस नसेल तर तुम्हाला समजून घ्यायचं आहे तुमच्या बँकला आधार कार्ड हे लिंक नाही. तर त्यासाठी तुम्हाला मित्रांनो तुमच्या शाखेमध्ये जायचं आहे, ब्रांचमध्ये जायचं आहे बँकच्या, आणि तिथे जाऊन तुमच्या अकाउंटला आधार कार्ड आणि बँक अकाउंट हे लिंक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमची जी के वाय सी आहे ती येस होईल व काही दिवसामध्ये तुम्हाला इथं स्टेटसला पण दिसेल आणि नंतर परत चेक करायचं आहे ॲक्टिव्ह झाला आहे का नाही अकाउंट. ॲक्टिव्ह झाला असेलच तर तुम्हाला जे येणारे pm Kisan योजनेअंतर्गत पैसे आहे सहा हजार रुपयाचे ते येतील मित्रांनो. तर ही प्रोसेस होते मित्रांनो, यामध्ये तुमचं शंभर टक्के सोल्युशन होणार आहे. तर ही प्रोसेस तुम्हाला स्टेप बाय स्टेप पूर्ण करून घ्यायची आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रामध्ये नक्कीच शेअर करा, त्यांना पण ह्या व्हिडिओचा नक्कीच फायदा झाला पाहिजे आणि येणारे पी एम किसानचा जो हप्ता आहे तो तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.